नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या चॅनेलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहूयात 4 ऑगस्ट 2024 रोजी दीप अमावस्या आहे आणि त्या दिवशी आपल्याला साध्या पद्धतीने दीपपूजन कसे करायचं आहे. तर हा बघा, माझ्याकडे स्वामींचा मोठा फोटो आहे आणि हा फोटो माझ्याकडे कसा आला हे सुद्धा तुम्हाला मी सांगेन एखाद्या व्हिडिओमध्ये. आणि हे बघा, माझ्याकडे मंदिर नाही आहे स्वामींचं. खरं तर मला ह्या स्वामींच्या फोटोच्या खालीच सगळी पूजा मांडणी केलेली आहे, फक्त एक पाट ठेवून मी पूजा मांडणी केलेली आहे आणि याच ठिकाणी मी स्वामींचे पारायण, नित्यसेवा आणि आरती, नैवेद्य वगैरे सगळं करत असते. आता स्वामींच्या फोटोच्या खाली मी तुम्हाला पूजा मांडणी दाखवते. एक पाट घेतलेला आहे, त्याच्यावरती लाल वस्त्र टाकलेलं आहे आणि आता साईटून मी रांगोळी काढून घेते. रांगोळीची छाप उठवते, लवकर होतं, त्यासाठी मी छाप उठवून घेतलेले आहे. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्या घरातल्या सगळ्या पणत्या आपल्याला घासून घ्यायच्या आहेत. जेवढे काही दिवे असतील पितळेचे तेवढे सगळे घासून घ्यायचे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवा स्थापन करण्याच्या अगोदर आपल्याला अखंड अक्षता ठेवायच्या आहेत, त्यावरतीच आपल्याला समई किंवा दिवे लावून घ्यायचे आहेत. आता दिवा प्रज्वलित केलेला आहे, मी इथे 2 समया लावून घेतलेल्या आहेत. आता आपल्याकडे जे काही दिवे असतील किंवा पणत्या असतील, निरांजना असतील तर त्यांच्या खाली अखंड अक्षता ठेवायच्या आणि त्यांची तिथे स्थापना करायची. दिव्यांची आपल्याला पंचोपचारी पूजा करायची आहे, म्हणजे धूप, दीप, नैवेद्य, अक्षता, फुले अशा पद्धतीने त्यांची सेवा करायची आहे. पण त्याआधी आपल्याला दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच धूप, दीप, नैवेद्य, अक्षता, फुले हे सर्व आपल्याला करायचं आहे. आणि दिव्यांच्या खाली तांदळाचं आसन केल्यानंतरच आपल्याला दिवा स्थापन करायचा आहे त्यावरती. आता दिवा लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व दिवे लावून घ्यायचे. आता त्यानंतर आपल्याला सर्व दिव्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण दिव्यांची पूजा करत असतो, सेवा करत असतो, त्यावेळेला खूप मन प्रसन्न होतं आणि प्रसन्न भावनेने आपल्याला ही सेवा पूर्ण करायची आहे. आता सर्व दिव्यांना हळदी कुंकू लावून झाल्यानंतर आता आपल्याला अक्षता पण अर्पण करायच्या आहेत. सर्व दिव्यांना अक्षता अर्पण करून घ्यायच्या आहेत. आता फूल वाहायचं आहे आणि सर्वच दिव्यांना आपल्याला अशा पद्धतीने फुले वाहून घ्यायची. आता फुलं वगैरे वाहून झाल्यानंतर आपल्याकडे खडीसाखर घरामध्ये असेल किंवा ती नसेल तर आपण साखर ठेवली तरी चालणार आहे. दिव्यांच्या पूजेमध्ये खडीसाखरेचा किंवा साखरेचा नैवेद्य ठेवा. आता मी इथं मध्ये सेंटरला पण अक्षता ठेवून एक दिवा स्थापन केलेला आहे आणि एकूण माझ्याकडे आता 10 दिवे झालेले आहेत. तर अशा पद्धतीने मी इथे 10 दिव्यांचं पूजन केलेलं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला धूप दाखवून घ्यायचं आहे. आपल्याकडे जर धुपाची अगरबत्ती असेल तर धूप अगरबत्ती घ्या, धूप कांडी घ्या किंवा आपल्याकडे साधी अगरबत्ती असेल तरीसुद्धा चालेल. तर ते आपल्याला सगळ्या दिव्यांना ओवाळून नंतर ती आपल्याला तिथे लावून घ्यायची.
आता खडी साखरेमध्ये सुद्धा मी एक तुळशीचं पान ठेवलेलं आहे आणि अशा पद्धतीने पूजा संपन्न झालेली आहे आणि साध्या सोप्या पद्धतीने आपली ही दिव्यांची पूजा झालेली आहे. आणि आता त्यानंतर आपल्याला हात जोडून दिव्यांना नमस्कार करायचा आहे. दीपदेवतेला आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र म्हणजे शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशम दीपज्योती नमस्तुते. अशा पद्धतीने आपल्याला दीपदेवतेला उदंड आयुष्यासाठी विनंती करायची आहे आणि या पद्धतीने पूजा संपन्न करायची आहे. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटली तर कमेंट्सद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.